सुंदर आहे पण हे वेगळं डिझाईन एकदम.
हो हो, आता वन पीस मध्ये आलंय डिझाईनचे सगळे.
ना अँटिक मध्येच.
5 पाकळी दिवा आहे हा, तर दिवा असं लावता येईल. आता साधारण पूजा सेट आहे आमच्याकडे, बेसवरच माउंट केलेली आहे.
हा सुंदर आहे, बेसवरती माउंट. हॅलो नमस्कार, मी दीपा. आज आपण आलो आहोत पुण्यातील Tulsibaug एत श्रीराम मंदिराशेजारी असलेल्या K Ramchandra या शॉपमध्ये. ॲड्रेस आणि फोन नंबर तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे. आज आपण येथील तांब्या पितळेचे पूजा साहित्य आणि काही अँटिक वस्तूंचं कलेक्शन बघणार आहोत.
इकडं K Ramchandra म्हणून दुकान आहे मॅडम आमचं Tulsibaug मध्ये.
Tulsibaug एत.
साधारण 60-70 वर्षापूर्वीचं दुकान आहे.
ओके ओके, ठीक.
आमच्याकडे सगळ्या पितळेच्या वस्तूच्या वगैरे मिळतात,
पितळ्या तांब्याच्या पण मिळत असते.
तांब्या पितळेच्या वस्तू. हा तुम्ही जर बघितलं तर हा पूजा सेट आहे आमच्याकडे, पूजाचा सेट आहे संपूर्ण.
पूजेचा सेट पूर्ण. ओके,
हा 1000 रुपयापासून सुरुवात.
1000पर्यंत.
यात तुम्हाला 1 2 7 8 वस्तू मिळतात, 2 निरांजन, 1 लक्ष घंटी, रसा प्लेट वगैरे सगळा सेट मिळेल.
ओके, हा पूर्ण सेट. आणि आपण हा कस्टमाइज पण करता येईल आपल्याला पाहिजे तसं.
कस्टमाइज तुम्हाला ज्या
ओके, पाहिजे तसं आपण वस्तू ॲड करू शकतो त्याच्यामध्ये.
तुम्ही काढू शकता किंवा मोठे घेऊ शकता, पण हा आम्ही स्टँडर्ड करून ठेवला एक
ओके, आणि ही म्हणजे प्लेटची साईज पण मोठी मिळेल आपल्याकडे.
मोठे मिळेल तुम्हाला, हो मिळेल. तुम्ही तुमच्या हिशोबाने लोक घेतात, आपण तुम्हाला करून मिळेल.
ठीक आहे. ओके ओके, आणि तांब्याचा पण आहे का सेट तसंच?
हा तांब्याचा तुम्हाला भेटा साखरपुड्याचा आम्ही सेट करून ठेवलेला आहे, 1000 रुपयाचा आहे.
हां, 1000 रुपयाचं.
एक तामण आहे, स्टँडर्ड तामण आहे, 8 इंची तामण आहे, 8 इंची गडवा येईल, निरंजन एक पेला येईल, तर पेला ठेवला नाही, पेला विकला.
गडवा आणि निरंजनी आहे का? ओके, हे कितीला?
1000 रुपयाला सेट.
1000 रुपयाला. ओके, हां, लग्न सराईमध्ये
हे लग्नात समारासाठी वर चांगला आहे तो. त्याच्यात तुम्हाला आमच्याकडे पाहिजे एक उरली मिळेल तुम्हाला, साध्या उरल्या मिळतील अशा.
उरली. हां,
या लग्नात लोक द्यायला घ्यायला,
लग्नात द्यायला छान वाटतात ह्या.
लोकांना चांगल्या उरतात ह्या.
मस्त आहे. ह्याची साईज कशी असते म्हणजे?
साईज तुमच्या घेण्यावरती हो.
अच्छा,
लहान साईज पासून सुरुवात आहे, कमीत कमी 700 रुपयापासून सुरुवात आहे, 700 650 सुरुवात.
ही मीडियम साईज असेल अच्छा, ही कितीला आहे आणि?
माझ्या हातातली 1100 रुपये वाढली.
1100 रुपये. आणि ह्याच्यातली छोटी साईज कितीला आहे ही?
ह्याच्यापेक्षा लहान आहे तर 700 सुरुवात मॅडम, मिनिमम 700.
700 पासून सुरुवात.
हो, उरली तुम्हाला 700 सुरुवात मिळेल नाही.
ओके, ठीक आहे.
अशी मॅडम आमची हत्ती उरली खूप फेमस असते. हत्ती उरली म्हणजे याच्यावरती हत्तीचे सिम्बॉल केलेले असतात.
हत्तीचे डिझाईन्स आहे.
हा आहे बघा, ही हत्ती 4 बाजून हत्ती लावलेली आहे ना, आणि हत्तीच्या ह्याच्या फेसवरच माउंट केलेली आहे.
ही मस्त आहे. हां, बेसवरती माउंट केलेली. ओके, ही छान आहे. ही कितीला आहे?
ही तर तुम्हाला मॅडम लहान घेतली, 6 इंची घेतली तर 1200 पासून सुरुवात.
हां, 1200 पासून सुरुवात होते. ओके, आणि ह्याच्यात आपल्याला मोठी साईज पण मिळेल.
ही मोठी साईज आहे, ही साधारण 1800 पर्यंत जाते.
ओके, आणि ह्याच्यापेक्षा मोठी साईज आहे का?
हो मिळते ना, त्याच्यापेक्षा मोठी साईज मिळते.
ओके, अच्छा, इथे ठेवलेलं आहे अँटिक दिवे.
तुम्ही घ्याल तसे 10 इंची आहे, 12 इंची आहे. असं अँटिक दिवे येते. हा एक 5वा डिझाईन निरंजन आहे, हेवीमध्ये मॅडम हे.
हां,
कारण हे असं आहे की हे साधारण तुम्हाला 700-800 पासून स्टार्टिंग आहे हेवीमध्ये.
700-800. हां, हे हेवी क्वालिटीमध्ये येत असते.
हां, आणि साधे, हो हेवी करणं, साधे निरंजन घेतल्याचे 100 सुरू आहे बरं का, मिनिमम 100 स्टार्ट.
100. हां, ओके,
त्यानंतर तुम्ही अँटिक दिवे असा, हा एक दिवा, हा एक दिवा बघा मॅडम तुम्हाला छान
हा कितीला आहे?
आणि यातला लहान दिवा नाही का, अष्टलक्ष्मी दिवा, अष्टलक्ष्मी दिवा नाही.
हा कितीला आहे? तुमच्या हातात आहे तो?
हे हा माझ्या हाताला दिवा अँटिक दिवा आहे. हा साधारण हा 1100 रुपयाला बसतो लोकांना.
हां, 1100पर्यंत बसतो.
तुम्ही सुरुवात आहे लोकांना.
ओके.
याच्यात तुम्हाला अष्टलक्ष्मी दिवा सुद्धा येईल, तोही त्याच रेंजला येईल.
हां, ओके.
नंतर हा हे हत्तीचे पेर आहे बघा आमच्याकडे, छान पेर आहे बघा हे दोन हत्ती दिवे म्हणतात याला, हत्तीच्या उरलीचे दिवे.
हत्ती हत्ती.
हे साधारण 2000 रुपये रेंज आहे जोडी.
ह्याची काय रेंज असते? 2000 जोडी ना?
हो,
जोडी, हां, ओके. सिंगल पण घेता येईल आपल्याला?
सिंगल नाही, ह्यातला नाही मिळत, ह्यातला नाही घेत शक्यतो कोण घेत नाहीत, दोनच घेतात असं.
नाही घेत नाही शक्यतो, पण जोडीमध्येच घेतात. ओके. हां, ओके, ठीक आहे.
सिंगल तुम्हाला मग बाकीचे ऑप्शन आहेत ना आमच्याकडे.
हां हां, दिव्यांमध्ये भरपूर व्हरायटी आली.
हो, भरपूर व्हरायटी. हे एक मोठा आहे आमच्याकडे बघा. आता साधारण लाईट वेट घेतला तर हा हेवीमध्ये आहे, हे कमी याच्यावर सुद्धा येतो, जो 1000 रुपये सुरुवात, मिनिमम 1000.
हा सुंदर आहे. हां हां, 1000पासून सुरुवात होते. ओके.
त्यातले लहान साईज घेतले असे काही लोक लहान साईज पण घेतात बघा. हा 650 रुपयाला सुरुवात.
त्याच्यातली लहान
हा एक चांगला बघा, छान दिवा आहे.
ही 600पासून सुरुवात होते. ओके.
ही 600 सुरुवात. ही साधारण तुम्हाला 1400 रुपये जोडी बसते.
1400 रुपये जोडी. ओके, मस्त आहे ते पण.
दीपलक्ष्मी आहेत मोठ्या साईजमध्ये,
त्याची काय रेंज आहे? मोठे साईज आहेत त्या मागच्या?
13,000 रुपयापर्यंत जोडी आहे.
ओके, हां, 8000 रुपये.
ही 8,000 रुपयांत जोडी आहे. अजून लहान घेतले 4,000 रुपयाची जोडी आहे.
ओके.
मिनिमम 4,000 जोडी स्टार्ट. हे कमल बाऊल आम्ही आले बघा नवीन डिझाईनचे,
हां,
हे छान आहे हे.
हे कितीला आहे?
हे साधारण मला 700 रुपये सुरुवात आहे, सुरुवात आहे.
700 रुपयापासून सुरुवात आहे. ओके.
या 3 साईज मोठे मिळतात.
अच्छा, याच्यात साईज पण मिळेल आपल्याला. ओके, इथे ठेवलेले आहेत का?
इथे ठेवले, इथे एक लावले, हे कमी रेंजमध्ये पण लावले तिथे. समय आहेत म्हणून आमच्या ह्या.
हां, समई सगळ्यात लहान साईज कोणती आहे? हीच आहे का?
ही मिनिमम ही ही एक आहे माझा साईज,
ही कितीला आहे?
ही 600 रुपयाला एक, 1200 रुपये जोडी.
600 रुपयाला आहे. ओके. ही सगळ्यात लहान साईज आहे का?
1 फुटाची नाही, लहान मिळतात, त्याच्यापेक्षा लहान मिळतात, पण हे स्टँडर्ड चालतात.
अच्छा, ओके.
1 फुटापर्यंत मिळतात.
हां, 1 फुटाची.
हां,
ओके. आणि सगळ्यात मोठी साईज ही आहे?
लहान सर्वात आमच्याकडे 250 पासून सुरुवात आहे, सुरुवात हो.
250 पासून सुरुवात आहे. ओके, ठीक आहे.
250 पासून ते अप टू 12,000 12,500 पर्यंत आहेत.
अच्छा, ही सगळ्यात मोठी आहे ही.
हो हो, नाही, ही घेतली ही कमी आहे, ह्या 9,500 पर्यंत येते.
हां, 9,500पर्यंत.
हा एक अँटिकमध्ये पाहिजे तुम्हाला, हे एक वॉल माउंटिंगमध्ये तुम्हाला हा गणपती आमच्याकडे चांगला छान
हे एंट्रन्सला वगैरे लावण्यासाठी.
एंट्रन्सला लावायला चांगले छान येते.
हां,
पण याची किंमत 2000 रुपये किंमत आहे याची.
2000 किंवा गिफ्टसाठी पण छान आहे.
हा गिफ्टसाठी पण छान येते, तो गिफ्ट करायला हॉलमध्ये लावायला वगैरे अगदी चांगलं आहे.
हां, हॉलमध्ये लावायला सुंदर दिसणार.
आणि मुख्य म्हणजे याला मेंटेनन्स काही नाही आहे, एकदा लावला की लावला असं.
हां, मेंटेनन्स फ्री आहे.
पण हां, त्यानंतर सगळे अँटिक गणपती.
ह्या सगळ्या हेच आहेत ना, अँटिक मध्येच ठेवले.
हो, हा एक गणपती इकडे 3500 रुपयाला किमतीचा. हा हा पण चांगला आहे.
ओके.
यातला लहान घेतला तर हा एक 2000 रुपये किमतीचा. त्याला वॉल माउंटेन मागेच्या बाजूला ॲडजस्टमेंट आहे मागे लावायची, की होल्डर आहे मागे लावलेला.
अच्छा, हां.
परिपूर्ण गणपती हा.
हां, हे कितीला आहेत?
हा कमी, हा 1900 रुपयाला.
ओके. हा दिवा पण इथे.
झाडामध्ये पण चांगली व्हरायटी बरं मला. वॉल माउंटेनमध्ये साधे स्टँडचे पण झाडं मिळतात आपल्याकडे.
हां, आणि हे आहे हे
हे वॉल माउंटेनचे हत्ती आहेत मॅडम.
हत्तीमध्ये गजमुख.
हत्तीची गजमुख, त्याला घंटी सहित आहे.
हां.
तुम्हाला घंटी काढून नंतर दिवा लावता येईल, तेवढी ॲडजस्टमेंट आहे ह्याच्यामध्ये.
अच्छा, हां. ओके.
साधारण कमीत कमी 18 सुरुवात होते.
1800 पासून सुरुवात होते.
सुरुवात. हा हा एक घेतला तर मॅडम मला 1200 पण एक येतो.
ओके. 1200.
1200 रुपयाला एक. त्यातला हा 5 पाकळीचा हाही 1200, सॉरी हा घंटी असलेला 1600 रुपयाला येतो.
1600 रुपयाला.
विदाउट घंटीचा 1100 रुपयाला येतो.
ओके.
तर तुम्ही घ्यायला तर एक साईज घेण्यावर डिपेंड आहे सगळे.
साईज प्रमाणे रेट वाढेल.
हे 3-4 साईजचे आमच्याकडे आहेत.
ओके.
फक्त तुम्ही 4500पर्यंत सुद्धा हा येतो एक मोठा पूर्ण संपूर्ण.
मोठा.
हा
हां.
हा घेतला हा एक 5500 येतो. 5 पाकळी दिवा आहे हा, घंटी दिवा नंतर.
हां.
ह्याची सुरुवात तुम्हाला बाहेर अगदी कमीत कमी म्हणलं तरी 550 सुरुवात आहे आमच्याकडे, सुरुवात आहे.
अच्छा, 550 पासून सुरुवात.
आणि हा जर बघितला हा 550 रुपये स्टार्ट आहे.
ओके.
इथून सुरुवात होते ते अप टू 5500पर्यंत.
हां. अच्छा, वॉल माउंटसाठी.
हे पण छान दिवे आमच्याकडे.
सुंदर आहे. हा कितीला आहे?
हा साधारण तुम्हाला बारा कमीत कमी एक 1100पर्यंत बसतो हा.
1100 पर्यंत. ओके. हे सगळे, हां.
ते काही किमती फ्लक्च्युएट होत राहतात सारख्या.
अच्छा, हे सगळे वॉल माउंटचे.
वॉल माउंटचे कमळावर मला मिळतील वॉल माउंटचे.
हां.
धूपदाणी पण चांगलं बघा, ही एक चांगली धूपदाणी, अँटी धूपदाणी बघा, ही 500 रुपये किमतीची,
500 रुपये. ओके.
छान आहे. साईज आहे मोठा आहे.
हां.
हा एक मोरगा कोऱ्या बघा, हा एक चांगला, हा एक कोरी मोरगाची. हे वन पीस मध्ये आहे.
हां, वन पीसमध्ये.
पुढे जोडायचं आहे ना पूर्वी, आता वन पीस मध्ये आलंय.
हां. हां.
त्यातले लहान साईज घेतले 450 पासून सुरुवात.
450 पासून सुरुवात. ओके.
ड्युटीचं स्टँड आहे नाही, 450 ते 600 पर्यंत मिळणार तुम्हाला ते.
ओके.
बाबली फ्रेम पण आहे बघा, की ऑर्डर त्याला वापरता येईल. 700 रुपये किमतीपर्यंत येईल तुम्हाला ते.
ओके. आणि हे मुखवटे ते?
ते मुकुटे, गौरीचे मुकुटे, सिंहकडी आहे साधारण
ओके. हा मुखवटा कितीला आहे?
1500 रुपयाला आहे.
1500.
धूपदाण्या.
कासव धूपदाणी आहे, कवरची धूपदाणी आहे स्टँडची.
हां.
ही पण ही धूपदाणी तुम्हाला बाहेरून उदबत्ती वगैरे पीठ वगैरे करता येईल. लहान साईज लहान साईज सुद्धा तुम्हाला मिळेल. हा हा एक मिळेल.
हम्म.
हे एक मोर कोयरी आमच्याकडे चांगली.
कोयरी सुंदर आहे ही.
हो.
मस्त आहे एकदम.
बरोबर, छान आहे. हे मोर वरती करून तुम्हाला हे पेशवेकालीन डिझाईनचे डिझाईनचे सगळ्या ह्या लेटेस्ट डिझाईनमध्ये असेल.
हम्म, हम्म. हम्म.
ही साधारण तुम्हाला 1800हून सुरुवात आहे.
1100 पासून सुरुवात आहे.
1800, 1800, 1900 अशी ते 3,500-4 हजारापर्यंत.
1800 पासून सुरुवात. हम्म. सुंदर आहे पण हे वेगळं डिझाईन एकदम.
हो हो. रेग्युलरमध्ये माशा आंबा कोरी आहे.
हम्म.
आंबा कोरी हे डिझाईन आहे. ही एक कासव कोरी आमच्या सरकवाची कासव कोरी आहे.
हम्म.
उचकडायची एक असते ती, म्हणजे सरकवाची लेटेस्ट डिझाईनची.
ही सरकवायची.
हो, ही तुम्हाला कमी 300पासून सुरुवात आहे.
ओके. 300 पासून सुरुवात आहे. ओके.
अँटिकमध्ये संपूर्ण ही हेवीमध्ये येणार.
हां, हेवीमध्ये. ओके.
तुम्हाला चौरंग बाय असं चौरंग पण आहे आमच्याकडे देवाच्या ठेवायला.
हम्म.
भरीव कास्टिंगचे कधी न झिजणारे चौरंग आहेत.
ओके.
तरी 280हून सुरुवात, 280, 200 पासून सुरुवात आहे.
हे कितीपासून चालू होतं? 280 पासून. ओके.
यातले घेतले चौकोनमध्ये पण चौकोनमध्ये आहेत.
हां, स्क्वेअरमध्ये पण आहे आणि सर्कलमध्ये पण आहे.
हो हो.
ओके.
हे करंडे वगैरे आहेत तुमच्याकडे.
हे छोट्या साईजमध्ये.
छोटे त्याचे करंडे पण चांगले, बेस्ट क्वालिटीचे करंडे हे.
हे कितीला आहे?
हा 100हून सुरुवात आहे.
100 पासून सुरुवात आहे.
हां, मग यातले 100 सुद्धा मिळतील.
ओके.
लहान घेतला तर कमी येतं पाहिजे. हे हेवीमधले चांगले, पातळ घेतले तर कमी येतात.
अच्छा. हां.
अशा डब्यात पाहिजे आमच्या वेगवेगळ्या मापटे लग्न सराईसाठी मापटे लोक वापरतो ना जास्त करून मापच.
हां, लग्न सराईमध्ये.
हो, म्हणजे तुम्हाला याचं बाकीचं नंतर फ्लॉवर वगैरे ठेवून वगैरे वापर करता येतो.
ओके. नंतर वापर करता येतो.
सहा आर्टिफिशियल फ्लॉवर ठेवायचे स्वतः वापर करता येईल.
ओके. हं, हं. हे कितीला आहे?
चालेल. हे 500 रुपये किमतीचं तांब्याचं प्युअर 500 रुपयाचं आहे आणि हेच पितळाचे 400 रुपयाचं आहे.
500 रुपये. हां. अच्छा, पितळेचे 400 रुपयाला.
पितळाचं, हो, पितळाचं कमी असतात, पितळाची संख्या कमी आहे. तपकं पाहिजे तर तपकं आहे सध्या बरं का. देण्या घेण्याला तपकं चांगलीच बघा ही.
हां.
असं म्हणजे कपडे बिपडे देण्यापेक्षा लोकांचा कल जास्त करून हे देण्याकडेच.
आता हे देण्याकडे. हां.
हे चांगली छान डिझाईनची बघा ही.
हं, हं.
6 इंची प्लेट आहे, 200 रुपयाला बसेल. 200 सुरुवात आहे.
200 रुपयाला. ओके.
हा तुम्ही घ्याल असेल 100हून सुरुवात आहे प्लेट सुरुवात.
हां, 100 पासून सुरुवात होईल.
हो हो.
ओके. हे सगळे ठेवलं तिथं.
ही चांगली, ही अट्रॅक्टिव्ह चांगली मोरचे करंडे वगैरे डिझाईन छान आहे.
हां. हो, डिझाईन छान आहे याच्यावरती.
हो हो.
ह्याच्यात प्लेन पण आहेत आपल्याकडे.
प्लेन पण आहेत, प्लेन पण असे येतील बघा ह्या.
हां. हं.